नमस्कार. साप्ताहिक Vajra Ghatच्या.
जामनेरचं ते गिरीश महाजन डबड ते म्हणताय जरांगे पाटला आम्ही लय लाड केले. काय लाड केले रे तो मग? तो काय मला कॉफी पाहिजे का? तो पाळणा बांधून त्याला झोका देतो तुम्हाला? त्यांनी सांगितलं आम्ही कुणबी आहेत पण मराठीचे आहेत. तुमच्याबद्दल आमच्या मनात खूप माया आहे. आम्ही चौतीस टक्के तिथं तुम्हाला बोललेला आमच्याही जिवारी लागले. आम्ही त्यांचेच आहेत पण यावेळेस बघतो त्याच्याकडे. आता घे वाजवून तुझं तूच. आता काय गरज आहे का बोलायची? त्याला काय बोललो का? ते मराठ्याचे एक दहा पंधरा आमदार, बाकीचे मराठ्यांच्या बाजूने उभा राहत आहेत. ते म्हणतात आमच्या नेत्याला बोलला. तुझा नेता आहे का जात आहे? हे आरक्षण कोण घेणार नाही. हे राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण आहे. राजकारणी मराठा सुद्धा घेणार आहे, नोकरदार सगळा मराठा समाज घेणार आहे, शेतकरी कष्टकरी मराठा सगळा घेणार आहे, व्यावसायिक मराठाही घेणार आहे. सगळ्यांचे लेकरं राज्यापासून केंद्रापर्यंत अधिकारी बनणार आहेत आणि तेच आपल्याला I S I P S दर्जाचे अधिकारी बनलेले आपले लेकरं आपल्याला बघायचे. आणि तुम्ही मराठे अंतरवालीला आले होते. जर फडणवीसांनी अशीच गुंडगिरी सत्तेच्या जोरावर त्या पदाचा गैरवापर करून दहशत आणि दडपशाही जर मराठ्यांवरती खोटे गुन्हे दाखल करण्याची सुरू ठेवली तर पुन्हा एकदा आपल्याला पाच ते सहा करोड मराठ्यांना आता एकत्र यावं लागतंय. शक्ती दाखवल्याशिवाय पर्याय नाही. आपण नऊशे एकर रान बघितलंय सुद्धा, आपण दहा पॉईंट बघितले, त्यातलं एक कोणचा फिक्स करायचा. आपल्याला पार्किंगला फक्त दोन हजार एकर रान लागतंय, ते मिळत नाहीये. हे मिळाल्याच्या नंतर आपल्याला तशी वेळ मला नाही वाटत येईल एकत्र येण्याची, पण जर आली तर लेकरासाठी ताकदीनं गावाचे गावं बाहेर निघा, एका नाही घरी थांबू नका, झाडून पुसून गावं तिकडे आले पाहिजेत.